नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग, सागरूही सांडी पडे, आगीन लाहे तीन कवडे, ऐसे अभिलाषी जोडे दुर्भरत्व. ज्ञानेश्वरीतील अध्याय चौदा, ओवी क्रमांक दोनशे पस्तीस. सत्व, रज आणि तम हे प्रकृतीचे तीन गुण आहेत. ज्याला आपला विकास साधायचा आहे त्यानं या तीन गुणांचं स्वरूप आणि त्यांची वैशिष्ट्य समजून घेणं आवश्यक असतं. केवळ आध्यात्मिक पातळीवरून नव्हे तर व्यावहारिक पातळीवरून जरी विचार केला तरी गुणांचं स्वरूप समजून घेणं उपायकारक ठरतं. व्यावहारिक पातळीवरचा विकास साधून मन उन्नत केलं तरच आपण आध्यात्मिक जीवनाच्या पहिल्या पायरीवर आरूढ होऊ शकतो. त्या दृष्टीनं आपण कुठे आहोत याचा विचार करावा लागतो. सात्विक, राजस आणि तामस यापैकी जी प्रवृत्ती अधिक बलवान असेल ती प्रमाणे त्या त्या व्यक्तीचं वर्तन होत असतं. जशी प्रवृत्ती असेल तशी कर्म ती ती व्यक्ती करीत असते. तामस वृत्ती अधिक असेल तर रस्ता अधोगतीचा होतो आणि सात्विक असेल तर तो मनुष्य उन्नतीच्या मार्गावर असतो. हीच वृत्ती राजस असेल तर काय घडतं? जिथे सात्विकतेवर राजस वृत्ती मात करते तिथं कर्माची दिशा चुकते, कारण त्या कर्माला ज्ञानाचं सहाय्य नसतं. त्याबरोबर क्षुद्र म्हणाव्यात अशा गोष्टींसाठी अवाढव्य खटाटोप होत राहतो. राजस वृत्तीमध्ये अनिवार्य कामना आणि ती पूर्ण करून घेण्यासाठी केला जाणारा आटापिटा या दोन्हीचं प्रमाण फार मोठं असतं. कशासाठी धडपडावं हे कळत नसतं आणि किती धडपड करावी हेही उमगत नसतं. दुर्दम्य लालसा ही एकच गोष्ट अशा राजस प्रवृत्तीत बलवान ठरते. अशा माणसानं धर्माचं आचरण केलं तरी ते कामनेच्या पूर्तीसाठी असतं. त्यामुळे नाना व्रत, अनेक यज्ञयाग, निरनिराळी अनुष्ठानं यांचा अफाट पसारा तो मांडतो. ज्ञानदेव या ओवीत वर्णन करतात, समुद्र अपार आहे म्हणतात, पण राजस प्रवृत्तीच्या माणसांच्या अमर्याद अभिलाषेपुढे तो थिटा वाटू लागतो. अग्नीत कितीही इंधन टाका, सारं भस्म होतं आणि आणखी इंधन हवंच असतं. तशी या राजस माणसाची कामना कशानंही पुरी होत नाही.
ती जणू त्या अग्निज्वालेहूनही दाहक आणि बलवान असते. त्याची लालसा ही अशी दुर्धर असते. सर्व कामनांचा त्याग हा आध्यात्मिक जीवनातला पहिला दंडक आहे. तेव्हा राजस प्रवृत्तीच्या अशा अतिरेकाला आळा घातला पाहिजे हे उघड आहे. तेच ज्ञानदेवांना इथे सांगायचं आहे.